पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांना आज चौथ्या दिवशी एकशे अकरा बोलवले असता हजर फक्त पाचशे एकोणऐंशी. कोल्हापूर पोलीस मुख्यालय येथे कवायती मैदानावर गेल्या चार दिवसापासून पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांची भरती प्रक्रिया सुरू असून आज चौथ्या दिवशी शनिवार दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी एकशे अकरा उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी बोलवले होते. पण या चाचणीसाठी फक्त पाचशे एकोणऐंशी उमेदवार हजर राहिले असून यात उंची, वजन आणि छाती तपासणीत नव्याण्णव उमेदवार अनफिट झाले आहेत. चारशे ऐंशी जणांची शारीरिक चाचणी घेण्यात आली. राज्यात सर्वत्र पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू असून कोल्हापूर जिल्हा एक जिल्ह्यात एकोणीस जून ते सत्तावीस जूनपर्यंत भरतीची प्रक्रिया चालू राहणार आहे. गेल्या चार दिवसापासून पोलीस भरती सुरळीत चालू आहे. पावसामुळे कोणताही या पोलीस भरतीच्या प्रक्रियेत अडथळा येऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक यांना चाचणी मैदानावर इतर साहित्य मागवून सोय केली आहे. तसेच आलेल्या उमेदवारांची राहण्याची सोय, नाश्त्याची सोय अलंकार हॉल येथे पोलीस प्रशासनाच्या वतीने केली आहे. इतर जिल्ह्यात पोलीस भरतीचा फॉर्म भरलेल्या उमेदवारांची गैरसोय टाळण्यासाठी एकवीस जूनला बोलविण्यात आलेल्या उमेदवारांपैकी अकरा जण इतर ठिकाणी गेल्याने त्यांना चाचणीसाठी येता आले नाही. त्यांना आज बावीस जून रोजी चाचणीसाठी बोलवले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.